बदलापूर तसेच कोलकाता येथील अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीकरिता मानवाधिकार संरक्षण समितीच्या वतीनं यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बदलापूर तसेच कोलकाता येथील घृणास्पद अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी याकरिता मानवाधिकार संरक्षण समितीच्या वतीनं यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. महिला मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. यावर आळा बसणं गरजेचं आहे. जर असेच प्रकार सुरू राहिले तर महिला मुलींना घराबाहेर पडणं कठीण होणार आहे. त्यामुळे अशा प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. तर यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देतेवेळी मानवाधिकार समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.